तर आज आपण इथे 7 वर्षाचा साडीपासून मी लहान मुलीसाठी घागरा शिवणार आहे. तर त्याचं कटिंग आणि स्टिचिंग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इथं मी अर्धा मीटर अस्तर घेतला आहे, जे कॉटनचं अस्तर असतं ते, आणि त्याच्याशी 4 पदरी घडी घातली. बघा, पहिल्यांदा अशी 2 फोल्ड केली, त्यानंतर आता 4 फोल्ड केली, कारण की दोन्ही पार्ट मी सोबत कट करणार आहे. लहान मुलींचा मुंडा छोटा मोठा करायची गरज नसते किंवा सिवलेस आहे, त्यामुळे इथे नाही घेतलं तरीही चालतंय, त्यामुळे दोन्ही पार्ट मी सोबत करणार आहे. तर बघा, ह्याची उंची मी घेतलेली आहे 14 इंच, कारण की थोडं कमरेच्या साईडनं मी थोडा उंच ठेवणार आहे, तुम्ही तुमच्या ह्याने उंची टाकू शकता. तर बघू शकता 14 इंच इथं मी उंची घेतलेली आहे. त्यानंतर गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.25 इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे 5.25 इंच. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे शोल्डरच्या खाली मुंडा, मुंडासुद्धा आपल्याला 5.25 इंचच घ्यायचा आहे. तर बघा, 5.25 इंच मुंडा घेतला. आता इथून आपल्याला टाकायचं आहे छातीचं माप. तर 26ची छाती आहे, 26चा चौथा भाग आपल्याला इथे टाकायचा आहे. तर 26चा चौथा भाग 6.5 इंच, त्यामध्ये मी इथं 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन आपण ॲड करू शकतो. म्हणजेच की एकूण मी 7.5 7.75 इंच इथं मी छातीची रुंदी टाकलेली आहे. त्यानंतर मुंड्याला मी 1 इंचावरती गोलाकार देऊन घेतला आणि आता मी इथं पाठीमागच्या गळ्याची उंची घेणार आहे 3 इंच. इथं 2.5-3 तुम्ही घेऊ शकता. आणि पाठीमागच्या गळ्याला सुद्धा इथं मी गोलाकार देणार आहे. तर सगळ्यात आधी मी इथं षटकोनी किंवा चौकोनी जो गळा असतो ना तसा करणार होते, पण नंतर मी ठरवलं की गोलच ठेवावा, कारण गोल चांगला दिसेल. तर मी ते 1 इंचावरती गोलाकार देऊन गोल गळा इथं करून घेतलेला आहे, बघू शकता. त्यानंतर आता काय करायचं, हे सगळं कट करून घ्यायचं. एवढंच काम होतं याच्यामध्ये, काही जास्तीचं काम नाही आहे. तर बघा, जसं आपण मार्किंग केलेलं आहे तसं आता हे एकदम सावकाश कट करून घ्यायचं. गळा मी कट करणार नाही आहे, कारण की आपल्याला अजून पाठीमागचा भाग ड्रॉ करायचा आहे. तर बघा, मी पुढचा जो भाग होता तो साईडला काढून घेतला. आता खालचा जो पार्ट आहे तो आपला बॅक पार्ट आहे. बॅक पार्टला आपल्याला इथं गळ्याचा जो काही आकार आहे तो चेंज करायचा आहे. तर सेम 2.25 इंच शोल्डर जसं की मार्किंग होतं तसं करून घ्यायचं, वरती होतं तसंच खालच्या पार्टवरती करून घ्यायचं. आणि इथे सुद्धा मी गळ्याची उंची 3 इंचच ठेवणार आहे. बघू शकता 3 इंच मी इथं गळ्याची उंची ठेवलेली आहे. आणि खालच्या साईडने मी 4 इंच सोडून इथे अजून एक 2 लाईनी ड्रॉ करून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे. आणि आता मी याला असा आकार देणार आहे. बघा, पाण्याच्या थेंबाचा जसा आकार असतो तसा मी इथं आकार देऊन घेतला आहे. आणि हे आपण कटिंग करून घेऊया.
म्हणजे कसं लहान मुलींना घालताना सुद्धा प्रॉब्लेम होत नाही. आणि इथं पाठीमागच्या गळ्याला सुद्धा मी गोलाकारच पार्ट दिलेला आहे. तर इथं लाईन ड्रॉ नव्हती केली, अंदाजेच मी इथं गोल गळा कट करून घेतलेला आहे. आता जे पार्ट आपण कट करून घेतले ते इथं मी साडीचा जो पदर आहे ना तो पदर इथं वापरणार आहे. आणि साडीच्या पदराचा सुद्धा मी इथं 4 फोल्ड केले, बघू शकता, म्हणजे दोन्ही पार्ट आपले सोबतच कट होतील. आणि त्यातला एक पार्ट वरती ठेवून मी एक कट करून घेतलेला अशा प्रकारे, म्हणजे आपले दोन्ही पार्ट सोबत कट होणार आहेत, लक्षात ठेवा. तर हे दोन्ही पार्ट झाले, बॅक आणि फ्रंट दोन्ही कटिंग करणं खूप जास्त सोपं आहे. तर आता खालच्या स्कर्टसाठी बघा, तर स्कर्टसाठी मी इथं 2 मीटर कपडा आणला होता, अस्तरचा पॉलिस्टर अस्तर मी इथं आणलेला आहे. तर 1.5 मीटर काफी होतोय. मी आणल्याच्या नंतर मला असं वाटलं की 1.5 मीटर आणायला पाहिजे होता, 2 मीटर थोडा जास्त झाला, तर 1.5 मीटरच आणायला पाहिजे होता. ठीक आहे, मी फर्स्ट टाईम करत होती तर म्हटलं जास्त वगैरे लागला तर. तर आता मी इथं पहिल्यांदा चौकोनी घडी घातली, त्यानंतर आता हे त्रिकोणी केले, म्हणजे 4 फोल्ड आता कपडा आहे. आणि मी जे काही माप आणलं होतं घरून येताना दोऱ्यावरती तिची उंची बघा, मी तिचं कमरेचंही माप घेऊन आले होते. तर जिथं आपला कमरेचं माप बसतंय ना तिथं आपल्याला अशा प्रकारे एक लाईन ड्रॉ करायची आहे. आता तुमचं किती बसतंय तिथे कमी जास्त असू शकतं. आणि जिथं आपलं आलेलं आहे बघा किती आलं, मी इथं चेक करत होती, म्हणजे आपली सरळ मार्किंग करता येईल. तर इथलं कमरेचं माप होतं ते 23 का 24 इंच भरत होतं. तुमचं जे किती भरत असेल कमर, ती कमरेचा चौथा भाग इथं टाकायचा असतो. समजा आता कमर जर 24 इंच भरते तर इथं 6 वरती आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे बघा. तर 24 इथं माझं सुद्धा 6 भरत होतं, तर इथं 6 वरती मी बघा अशा प्रकारे आडी लाईन देणार आहे. आडी म्हणजे आडवी, आडवी मार्किंग इथं करून घ्यायची आहे. 6 वरती इथं मार्किंग करून घेतली, बघू शकता. आणि इथून खाली आता आपल्याला उंची टाकायची आहे. तर तुम्ही डायरेक्ट कट करून अस्तर लावू शकता, पण असं घेरमध्ये कट केलं ना पायाला थटत नाही, त्यामुळे शक्यतो घेरमध्ये कट करण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही साधं कट करून टाकलं वापरलं तरी चालतं, फक्त पायाला थोडं टाईट जाणवतं, त्यासाठी घेरमध्ये अस्तर कट करायचं. आता जिथं आपण कमर टाकली तिथून खाली आपल्याला उंची टाकायची आहे. तुमची स्कर्टची जेवढी उंची असेल, आता तुम्ही माप घेतल्यानंतर जेवढी भरेल तेवढी इथं तुम्हाला टाकायची आहे. तर बघा उंची मी टाकून घेतलेली आहे इथं. तर आपल्या वरचा फ्रंट पार्ट आणि आतला अस्तर दोन्ही सेम उंची पाहिजे, कारण की आपण नेटची साडी इथं वापरतोय, त्यामुळे मग पायापर्यंत आपल्याला अस्तरसुद्धा पाहिजे, जिथपर्यंत आपला मेन फॅब्रिक म्हणजे साडीचा कपडा येणार आहे तिथपर्यंत. त्यासाठी मी पूर्ण कमरेपासून पायापर्यंत उंची घेतलेली आहे इथं. तुम्ही जर तुमची साडी आतमधून दिसत नसेल, ट्रान्सफर नसेल साडी, तर कमी अस्तर यूज केलं तरी चालते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर इथं अस्तर मी कट करून घेतलेला आहे बघा.
एकदम सावकाश इथं अस्तर कट करून घ्यायचं, कारण पॉलिस्टरचं अस्तर ना थोडंसं मऊ असतं. तर अस्तर वगैरे आपलं कट करून झाले, आता आपण स्टिच करायला घेऊयात. तर स्टिच करताना सगळ्यात आधी मी फ्रंट पार्ट इथं स्टिच करायला घेते. तर साडीचा मेन जो आपण फ्रंट का पार्ट कट करून घेतला होता त्याच्यावरती अस्तरचा जो काय आहे तो पार्ट ठेवून घ्यायचा. तर गळा कट करायचा राहून गेला होता, इथे मी गळासुद्धा तो पहिल्यांदा कट करून घेतलेला आहे. तर साडीचा फ्रंट पार्ट अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती जो अस्तरचा भाग आहे तो याच्यावरती ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित पिन करायचं, पिनअप करायचं, म्हणजे जो कपडा आहे ना तो हलणार नाही. तसं तर साडीचे शिवणं ना जरा सोपं आहे. तर इथं मी सगळ्यात आधी पिन लावून जाम केलं आणि मग स्टिच करायला घेते. तर 1.25 इंच मार्जिन सोडून इथं आपल्याला स्टिच करायला सुरुवात करायची आहे. तर जे डायमंड होते ना ते काढून घेतले तर बरं होईल, जर डायमंडमध्ये आलं तर सुई तुटायची शक्यता असतं. तर माझंसुद्धा इथं बघा डायमंड खाली येत होता, त्यामुळे मग माझंसुद्धा इथं थोडासा प्रॉब्लेम झाला. तर एकदम सावकाश 0.25 इंचावरती गोल गळा आपल्याला इथं करून घ्यायचा आहे. तर बघा एक शिलाई मी इथं गळ्याला देऊन घेतली. आता जो काही मधला कपडा आहे ना तो आपल्याला इथं कट करायचा असतो. त्याआधी मी डायमंड जे आहेत का ना छोटे ते काढून पुन्हा एकदा शिलाई देणार आहे, कारण बरोबर शिलाई लागली गेली नव्हती जो हिरामध्ये आला होता ना त्यामुळे. तर बघा मी स्टोन आहे तिथला ते नीट करून घेतलं. आता जे खालचा पार्ट आहे तिथपर्यंत आपल्याला अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा अजून अस्तर उलटं आहे, मी सरळ केलेला नाही आहे, लक्षात ठेवा. एकदम कडेकडेने मी इथं शिलाई दिलेली आहे, कारण की आपण साडीची जी लेस आहे ना ती यूज करतोय त्यामुळे. आता एक गळा आहे तो कट करून घ्यायचा आणि इथं आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, म्हणजे आपलं पटकन पलटी होईल आतल्या साईडला अस्तर. आणि आता काय करायचं, आता मधून हात घालायचा आणि हे सरळ करून घ्यायचा आहे पार्ट. बघा हा पार्ट इझिली सरळ होतो. त्यानंतर इथे दाब शिलाई देऊन घ्यायची. कडेकडेने दिली तरी चालेल, थोडं 0.75 इंच मार्जिन सोडून दिली तरी चालते, काहीच प्रॉब्लेम नाही. 2 शिलाई तर तुम्ही देऊ शकता. तर मी कडेकडेने एक दाब शिलाई इथं देऊन घेत आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथं दाब शिलाई देऊन घेते. तर ह्यामुळे आपलं पटकन उरकतं आणि कामही सोपं पडतं. आता खालच्या साईडनं सुद्धा सेम अशीच आपण दाब शिलाई देऊन घेणार आहोत, जिथं आपली लेस आलेली आहे ना तिथे. ह्यामुळे होईल असं खालच्या कमरेच्या साईडनं पट्टी लावणं किंवा जे पट्टी लावा, हे करा ते करा असल्या गोष्टी उरत नाहीत. तर आता खालच्या साईडनं सुद्धा सेम आपण तशीच दाब शिलाई देऊन घेऊया. फक्त अस्तरचा जो काही कपडा आहे ना तो वरच्या साईडला दिसला नाही पाहिजे, एवढंच इथं लक्षात ठेवायचं, कारण अस्तरचा कपडा दिसला तर ते बरोबर नाही दिसणार.
तर इथं आपला फ्रंट पार्ट इथं रेडी झालेला आहे. किती इझी आणि पटकन झाला. तर आता आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकांना जॉईंट करून घेऊया. तर मी प्रत्येक वेळी सांगत असते की हे करायचं, ह्यामुळे होतं असं कपडा हालत नाही, ओढला जात नाही आणि जिथे तिथे चुरगुळसुद्धा नाही, सेम राहतं. तर आता त्याच प्रकारे आपण बॅक पार्टसुद्धा रेडी करून घेऊया. तर बॅक पार्ट रेडी करायच्या आधी मी स्टोन होते छोटे छोटे ते सगळे काढून घेतले, कारण की माझ्या दोन सुया ह्या स्टोनमुळे तुटलेल्या आहेत. आता नाही, याच्या आधी पण असे ज्यावेळी ब्लाऊज येतात ना त्यावेळी सुई तुटण्याची शक्यता खूप जास्त असते आणि माझ्या दोन आतापर्यंत तुटलेल्या आहेत, त्यामुळे मी प्रत्येक वेळी लक्षच देते. इथे सुद्धा सेम तीच प्रोसेस, पिन लावायची एका साईडने जाम आणि मग आपल्याला इथं स्टिच करायला सुरुवात करायची आहे. पाव इंच शिलाई मार्जिन सोडायचं किंवा थोडं थोडं सोडलं तुम्हाला जेवढं पकडता येतं आहे तेवढं पकडत इथंपर्यंत आल्यानंतर सुई आतमध्येच ठेवायची आणि पुन्हा जो आपला जो काही शेप आहे पाण्याच्या थेंबाचा तो शेप आपल्याला इथं व्यवस्थित बघा स्टिच करून घ्यायचा आहे. सुई आतमध्येच ठेवायची, ज्यावेळी कोणे येतात का नाही त्यावेळी सुई आतमध्ये ठेवायची, म्हणजे आपल्याला ते फिरवणं कपडा जरा सोपं पडतं. तर बघा सेम असं मी इथं शिलाई देऊन घेते कडेकडेनी. तर बघा इथे शिलाई देऊन आता झालेली आहे. तर त्यानंतर सेम खालच्या साईडनं पण आपल्याला शिलाई द्यायची आहे, तोपर्यंत आपण हे सरळ करणार नाही आहोत. यामुळे आपला पाठीमागचा पुढचा दोन्ही भाग एकदम सेम होतील, उंचीला कुठेही कमी जास्त होणार नाहीत, फक्त तेवढंच शिलाई मार्जिन तुम्हाला सोडायचं आहे. तर आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कट करून घेऊया मेन फॅब्रिकचा. तर बघा अशा प्रकारे मी एक्स्ट्राचा जो कपडा होता ना तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर सेम आपल्याला इथे छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, म्हणजे फिनिशिंग चांगलं दिसतं आणि पलटी होतं पटकन त्यासाठी. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या लक्षात ठेवल्या ना तर स्टिचिंग करणं थोडं इझी पडतं. तर बघा इथे छोटे छोटे कट्स अशा प्रकारे देऊन घ्यायचे. कट्स दिल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला मधून असा हात घालायचा आणि हे सरळ करून घ्यायचं आहे आणि इथे आपला हा पार्टसुद्धा इथं रेडी झालेला आहे. तर बघा सेम आता त्याच प्रकारे कोणे आहेत का नाही ते कोणे काढून घ्यायचे, कारण की ह्या कोण्यामुळेच आपला शेप आहे ना जो पाण्याच्या थेंबाचा तो व्यवस्थित दिसतो. तर बघा शेप व्यवस्थित केल्याच्या नंतर जर निघत नसेल तर टेस्टर किंवा काही तुमच्याकडे पेन छोटा असेल त्याने हे जे कोणे आहेत ना काढून घ्यायचे, कारण हाताने निघणार नाहीत. त्यासाठी मी सुद्धा इथे या पिनचा वापर केलेला आहे. जर कोणे परफेक्ट निघले तर दिसायलाही सुंदर आणि छान दिसतं.
तर बघा इथं मी कोने व्यवस्थित काढून घेतले. आता दाब शिलाई देऊन घ्यायची कडेकडेनी. सेम आपण फ्रंट पार्टला दिली ती तशीच इथं आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर हा गळा किंवा ही डिझाईन पाठीमागच्या भागाची बनवणं ना सगळ्यात जास्त सोपं आहे, दिसायलाही सुंदर दिसते. कपडे आपण वेअर करतो त्यावेळी कपडे घालतानाही टाईट जाणवत नाही किंवा प्रॉब्लेम येत नाही. इथे आपण बटन लावतो, बटन खोलून आपण कपडे इझिली घालू शकतो. तर बघा फक्त हे शेप जे आहेत का नाही ते बरोबर आले पाहिजे फिनिशिंगसाठी, नाहीतर शेप जर चुकला, आकार चुकला तर मग ते एवढं खास दिसत नाही. जर घरचं असेल तर ठीक असतं, पण ज्यावेळी कस्टमरचं जर आपण शेप चुकवला ना तर थोडासा म्हणजे कस्टमर नाराज होतात, त्यामुळे नीटच करायचं. तर बघा अशा प्रकारे मी इथं कडेकडेनी दाब शिलाई देऊन पूर्ण पार्टला घेतलेले आहे. त्यानंतर सेम खालच्या साईडनं सुद्धा दाब शिलाई द्यायची आहे. बघा आपला कसला मस्त शेप इथं तयार झालेला आहे. तुम्ही इथं लेससुद्धा लावू शकता, पण मी इथं लेस वगैरे यूज करणार नाही आहे. तर खालच्या साईडनं पण एक दाब शिलाई देऊया. तर आपण जे साडीचा काठ होते ना ते इथे यूज केले, त्यामुळे खालच्या साईडने बघा कमरेच्या बाजूने खूप अट्रॅक्टिव्ह असा दिसत आहे पार्ट. त्यानंतर जो मेन फॅब्रिक आहे त्याला आपण अस्तरचा कपडा जॉईंट करून घेऊया, जे की मी रेग्युलर करते आणि तुम्हालाही सांगते की असं करत जा, त्यामुळे कपडे जाम बसले जातात, हालत नाही किंवा मध्ये मध्ये चुन्या पण नाही पडत. तर लहान मुलीचा ड्रेस आहे त्यामुळे इथं टक्स वगैरे द्यायची काही गरज नाही. पाठीमागच्या ना पुढच्या दोन्ही पार्टला तुम्हाला कुठेही टक्स द्यायचा नाही आहे, कारण लहान मुलींच्या ड्रेसला टक्स द्यायची गरजच नसते. तर बघा आपला हा पार्ट पण इथं रेडी झालेला आहे. आता एकावरती एक पार्ट सरळ ठेवायचा, त्याच्यावर दुसरा पार्ट उलटा ठेवायचा आणि शोल्डर जॉईन करून घ्यायचे. शोल्डर जॉईन करताना शोल्डरला 2 वेळा टिप द्यायची आणि 2 वेळा लॉक करायचं, म्हणजे शोल्डर निघणार नाही. आता मी इथं 2.5 इंचाची एक पट्टी काढून घेतली, मधून फोल्ड केली आणि आता ही मी स्लीव्जला लावणार आहे, सॉरी म्हणजे बाहीला, कारण की ते सिवलेस आपण करतोय त्यामुळे मग आपल्याला इथं लेस लावणं किंवा पट्टी लावणं गरजेचं असतं, किंवा पायपिंगही तुम्ही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नसतो. जसं योग्य वाटेल तसं केलं तरी चालेल. जसं गळ्याला आपण पट्टी लावून घेतो सेम त्याच प्रकारे. आता इथे छोटे छोटे कट्स द्यायचे म्हणजे उलटं होतं पटकन. बघा अशा प्रकारे. तर लहान मुलींचं शक्यतो सिवलेस ठेवायचा, जर बाह्या लावल्या तर त्यांना इतकं अट्रॅक्टिव्ह दिसत नाही, खूप गबाळ्यासारखं दिसतं आणि सिवलेस ठेवलं तर थोडं फॅन्सी आणि थोडंसं अट्रॅक्शन जास्त दिसतं, असं माझं पर्सनल मत आहे. आता ज्याचं त्याचं वेगवेगळं जसं कस्टमर सांगतील तसं तुम्ही करून द्यायचं. बरं बघा एक दाब शिलाई दिली, त्यानंतर आता ते पलटी केलं, पुन्हा कडेकडेने अजून एक शिलाई देते, एकदम सावकाश कडेकडेने. फक्त अस्तरचा जो कपडा आहे तो बाहेर नाही दिसला पाहिजे, एकच एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, बाकी काही लक्षात ठेवायची गरज नाही आहे.
तर बघा अशा प्रकारे मी इथं शिलाई देऊन घेतली. तर आता थोडंसं पाव इंचाचं मार्जिन सोडून अजून एक आपल्याला साईडनी शिलाई द्यायची आहे. म्हणजे जे सिवलेसचा पार्ट आहे ना तो खूप छान अट्रॅक्टिव्ह दाबून बसतो आणि मस्त दिसायला दिसतं, फिनिशिंग छान दिसतं, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर बघा किती छान अशी आपण इथं पट्टी लावून घेतलेली आहे. सेम मी दुसऱ्या पार्टची सुद्धा पट्टी लावून घेतली आणि आता हा ड्रेस फिट करते. फिटिंग करताना तुमची जसं फिटिंगची माप असेल तशी फिटिंगची मापं इथं टाकायची आणि फिटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा एकदम सावकाश दोन्ही पार्ट एकावरती एक आहेत, कुठलाही लांब कमी जास्त झालेला नाही आहे. इतकं छान आणि व्यवस्थित हा फिनिशिंगला बसलेला आहे. बघा कुठलाही कुठे तुमचे वरती खालती पार्ट झालेले नाही आहेत आणि एकदम मस्त असा आपला हा पार्ट कंप्लीट झालेला आहे, बघू शकता. आता फक्त इथं बटन लावायचं आहे, ते मी नंतर लावून घेईल पाठीमागच्या बाजूला. तर आता आपण स्कर्ट स्टिचिंगसाठी घेऊया. तर स्कर्टला जेवढा आपण उंची होती तेवढा मी साडीचा पार्ट इथं कट करून घेतलेला आहे. आणि लांबीला सांगायचं झालं तर मी इथं 4 मीटर कपडा फक्त प्लेट्समध्ये यूज करणार आहे. तर बघा अशा मोठ्या मोठ्या प्लेट्स, मोठ्या प्लेट्स पण जवळजवळ अशा मी इथं प्लेट्स देऊन घेणार आहे. बघा जेवढा आपण अस्तरचा कपडा उंचीला कट केला होता सेम तेवढीच साडी मी कट करून घेतली आहे. लांबपर्यंत पूर्ण साडी तेवढ्या आकारामध्ये मी कट करून घेतलेली आहे तेवढ्या उंचीची. आणि छोट्या छोट्या प्लेट्स, कंबर जेवढी छोटी असेल तुम्हाला आता कपडा इथं किती वापरायचा आहे. आता पूर्ण साडी मी इथं वापरायचं ठरवलं होतं, थोडी मोठी होईल म्हणून मी इथं 4 मीटर साडी यूज केलेली आहे. फक्त स्कर्टसाठी 4 मीटर साडी वापरलेली आहे आणि वरच्या भागासाठी आपल्याला अर्धा मीटर साडी गेलेली आहे. अशी 4.5 ते 4.75 मीटर साडी यूज झालेली आहे याच्यामध्ये, या घागऱ्यामध्ये. पण जी साडीची डिझाईन होती, जे वर्क होतं ते खूप छान अट्रॅक्टिव्ह होतं, त्यामुळे आपला स्कर्टसुद्धा खूप मस्त दिसत आहे. तर बघा इथं मी छोट्या छोट्या प्लेट्स लावून घेतलेल्या आहेत. आता हे प्लेट्स किती झाल्या कसं ठरवायचं, तर कमरेचा जो पार्ट आहे, कंबर जर 24 असेल तर 24चा अर्धा 12 इंच तुम्हाला एक साईड आली पाहिजे आणि मग दुसरी साईड 12 इंच. तर त्यानंतर आपल्याला जे आपला अस्तरचा कपडा होता तो इथं जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा जशा प्लेट्स आपण दिल्या होत्या त्या प्लेट्सच्या शिलाईवरती दुसरी शिलाई आली पाहिजे, त्यासाठी थोडं बघत बघत करायचं, थोडा वेळ जातो पण लक्ष देऊन केलं तर खालीवरती प्लेट्सवरती जाणार नाही शिलाई. तर बघा अशा प्रकारे आपण अस्तरसुद्धा घेरमध्ये कट केला आहे, त्यामुळे ड्रेस हा स्कर्ट खूप अट्रॅक्टिव्ह आणि छान दिसतो. पॉलिस्टरचा अस्तर मी इथं वापरलेला आहे, तुम्हालाही पॉलिस्टरचा वापरायचा आहे. कॉटनच्या अस्तरने खूप फुगल्यासारखं होतं आणि ते बरोबर दिसत नाही. तर बघा अशाच प्रकारे आपण दुसरा पण आपला जो पार्ट आहे तो रेडी करून घेऊया. तर आता दोन्ही पार्ट एकमेकांवरती ठेवायचं, एक सरळ ठेवायचा, त्याच्यावरती दुसरा उलटा ठेवायचा.
अशा प्रकारे, आणि हे जॉईंट करून घ्यायचं म्हणजे आपला स्कर्ट तयार होतो. तर इथं मी घेरमध्ये अस्तर कट केला आहे, त्यामुळे मी अस्तर मेन फॅब्रिक दोन्ही सोबतच जॉईंट करणार आहे फिटिंगला. बघा, जर तुम्ही घेरमध्ये करणार नसाल तर तुम्हाला अस्तर वेगळं सोडावं लागेल आतल्या साईडनी, आणि आत्तासुद्धा वेगळं सोडलं तरी चालतं, पण मी इथं वेगळं सोडणार नाही आहे, कारण की माझी नेटची साडी आहे आणि जी शिलाई आहे ना ती दिसू शकते, म्हणून मी इथं वेगवेगळं सोडणार नाही, दोन्ही सोबतच पार्ट मी इथं फिटिंग केलेले आहेत. आता आपल्याला याला बेल्ट लावून घ्यायचा वरच्या साईडनं. तर बेल्टसाठी मी इथं 3 इंच रुंदीचं फॅब्रिक कट केलेलं आहे कमरेच्या उंची एवढं. कमर किती होती 24, तर 25 उंचीचं आहे हे कपडा, रुंदीला 3 इंच आहे. दोन्ही साईडनं पहिल्यांदा डबल फोल्ड करायचं, कारण ते आपल्याला कडेला येणार आहे, जिथे आपण नॉट टाकणार आहे तिथे हा पार्ट येणार आहे. तर लक्षात ठेवा, स्कर्ट आता सरळ आहे, सरळ स्कर्ट आहे आणि त्याच्यावरती हा पार्ट मी अशा प्रकारे जे आपला बेल्टचा पार्ट आहे तो ठेवलेला आहे बघा. आणि जे आपली प्लेट्स आलेल्या आहेत का नाही, त्या प्लेट्सच्या वरती आपल्याला शिलाई द्यायची आहे. म्हणजे प्लेट्सची शिलाई जिथं आली होती प्लेट्स टाकताना तिथेच आपल्याला ह्या बेल्टची पण शिलाई द्यायची आहे. बघा अशा प्रकारे सावकाश पूर्ण घेरला स्कर्टच्या. तर हे कपडा इव्हन पुरतो, जेवढी कमर आहे तेवढाच तुम्हाला हा कपडा घ्यायचा आहे. जर तुम्ही आधीच जे आपले जी कमर आहे स्कर्टची ती जर तुम्ही चेक केली असेल तर हा जो बेल्ट आहे तुम्हाला कमी पडणार नाही. कमरसुद्धा आपल्याला 12-12 इंच जर मी सांगितलं तसे दोन पार्ट करून मगाशी घ्यायचे होते. तर अशा प्रकारे मी इथं पूर्ण बेल्टचा जो कपडा आहे तो जॉईंट करून घेतला आहे बघा. आता जॉईंट केल्याच्या नंतर आपोआप आतल्या साईडला पलटी होतो. आता या आतल्या साईडला डबल फोल्ड करून आपल्याला अशा प्रकारे शिलाई द्यायची आहे. आपल्याला आतमध्ये नॉट टाकायचे आहे बघा. तर शिलाई देताना अजूनही स्कर्ट सरळ आहे, लक्षात ठेवा, उलटा नाही आहे. फक्त जो आपला आतला पार्ट आहे तो मी आतमध्ये टाकलेला आहे. आणि खाली चेक करायचं आपलं शिलाईच्या वर बरोबर जात आहे का, फूट व्यवस्थित शिलाई चालते का, आतल्या साईडनं पण बघत बघत थोडं सावकाश करायचं, वेळ लागेल पण एकदा शिकलात तर परफेक्ट जमेल असं मी सांगेल. तर स्कर्ट सरळ आहे लक्षात ठेवा. तर व्यवस्थित पकडत हा बेल्ट आपल्याला इथं जॉईंट करायचा आहे. बेल्ट लावणं खूप सोपं आहे, जर लक्ष दिलं आणि थोडी प्रॅक्टिस केली तर खूप पटकन जमेल. तर बघा फक्त काय डबल आपण शिलाई दिली, आतल्या साईडने फोल्ड केला आहे बेल्ट. आणि जे आपले प्लेट्समध्ये जे जास्त कपडा आला होता ना तो कट नाही करायचा, त्यामुळे आपला बेल्ट ना खूप जाड दिसतो आणि कमरेला मस्त दिसतो.
त्यासाठी मी आतला जो प्लेट्स टाकताना कपडा आला होता ना वरच्या साईडनी, तो बिलकुल पण कट केलेला नाही आहे, कारण की आपण ज्यावेळी नॉट टाकू ना त्यावेळी कमर थोडीशी मस्त आणि टाईट दिसते. तर जिथून आपण खुला पार्ट ठेवला होता तिथून आपण नॉट आतमध्ये टाकणार आहे. तर त्यानंतर मी खालच्या पूर्ण पार्टला लेस लावून घेतली, कारण की ही लेस साडीतूनच मी साईडला काढून ठेवली होती. पूर्ण साडीच्या खालच्या साईडला बघा लेस असते एका साईडला, ती लेस मी इथं काढलेली आहे आणि मग पुन्हा स्कर्टला मी इथं ती लेस जॉईन करते, त्यामुळे आपला लुकसुद्धा छान दिसेल. आणि फायनली आपला इथं स्कर्ट, टॉप आणि ओढणी तिन्ही रेडी झालं आहे. तुम्ही बघू शकता कसला मस्त असा आपला स्कर्ट दिसतोय. खूप कपडा आपण स्कर्टमध्ये यूज केला आहे, त्यामुळे फुगलायसुद्धा स्कर्ट खूपच छान असा. आणि आपला बेल्टसुद्धा बघा किती मस्त असा बसला गेला आहे. त्याचबरोबर आपला जो फ्रंट बॅक बघा किती मस्त पार्ट दिसत आहेत आणि खूपच छान असा वरचासुद्धा भाग तयार झालेला आहे. सोबत आपण इथं साडीतूनच थोडासा कपडा कट करून दुपट्टासुद्धा इथं तयार केला आहे. दुपट्ट्याला साईडनी पिको केलेला आहे. तर हे कटिंग स्टिचिंग तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.